गुरुवार एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, दिवा मापाखाली किंवा पलंगाखाली ठेवण्यासाठी आणतात काय? दिवठणीवर ठेवावा म्हणून आणतात ना? कारण उघडकीस येऊ नये अशा हेतूने काहीही झाकलेले नसते आणि प्रसिद्धीस येऊ नये अशा हेतूने काहीही गुप्त राखलेले नसते. कोणास ऐकावयास कान आहेत तर तो ऐको. पुन्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही जे काही ऐकता त्याविषयी सावध राहा. ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला मापून देण्यात येईल, किंबहुना तुम्हाला जास्तही देण्यात येईल. कारण ज्याला आहे त्याला दिले जाईल आणि ज्याला नाही त्याचे असेल नसेल तेही त्याच्यापासून काढून घेतले जाईल. चिंतन. शुभवर्तमानात येशू शिकवतो की आपला प्रकाश संपूर्ण जगाला दिसावा, म्हणजे आपल्याद्वारे त्यांना देवाची मुले म्हणून खऱ्या स्वातंत्र्याचा अनुभव घेता येईल. म्हणजेच आपल्या ख्रिस्ती धर्माचे आचरण हे आपल्याला इतरांच्या उपस्थितीत प्रामाणिक आणि साक्ष असे असावे. ख्रिस्ती धर्मात आपले आचरण दिव्यासारखे असले पाहिजे, जे सर्वांना दिसले पाहिजे. शुभवर्तमानात येशूने आपल्याला जगात पाठवलेले त्याचे शिष्य म्हणून जे शब्द वापरले आहेत त्यावर चिंतन करूया. प्रथम तो म्हणतो, तुमचा प्रकाश चमकू द्या. आपल्या विश्वासाची तुलना दिव्याशी करता येते. आपला विश्वास ही केवळ एक खाजगी बाब किंवा येशूशी असलेला एक वास्तविक, वैयक्तिक आणि उत्कट उत्कट नातेसंबंध नाही. तो केवळ आपले स्वतःचे जीवन बदलण्यासाठी आहे. ज्या जगात राहतो त्या जगात परिवर्तन घडवून आणण्यासाठी आहे. दुसरे, तो म्हणतो, ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला दिले जाईल. येशू आपल्याला सांगत आहे की आपल्या विरुद्ध पाप करणाऱ्यांना आपण किती खाल खोलवर क्षमा करतो यावर आधारित आपल्याला क्षमा केली जाईल. हे आपल्याला आपल्या शत्रूसाठी अधिक प्रार्थना करण्यास आणि आपला छळ करणाऱ्यांसाठी चांगले करण्यास प्रेरित करते. तिसरे, तो म्हणतो, ज्याच्याकडे आहे त्याला दिले जाईल. देवाला त्याच्या गुंतवणुकीवर उच्च परव परतावणा परतावा द्यायला आवडते. व्यावसायिक जगात त्याला गुंतवणुकीचा परतावा असे म्हणतात. आणि देवाशी विश्वासू राहावे आणि आपल्या बाप्तिस्माच्या दिलेले वचन पूर्ण करावे अशी त्याची इच्छा आहे. आपण वेळी त्याच्या इच्छेला हो म्हटले तर तो आपल्याला अधिकाधिक कृपा देतो.